नमस्कार, आत्मवंदन. युनिक रेकी पथमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आता आपण करणार आहोत ध्यान साधना. ध्यान साधनेला सुरुवात करण्यापूर्वी दोन्ही हाताचे घर्षण करा. दोन्ही हाताचे घर्षण करून दोन्ही हात समोरासमोर असे थोडे पुढे मागे पुढे मागे करून या दोन्ही हाताच्या घर्षणाने एक ची बॉल तयार करायचा आहे. बघा, हे दोन्ही हाताचे घर्षण केल्यानंतर आपण थोडंसं अंतर ठेवून पुढे मागे करतो, त्यावेळेस एक आपल्याला त्यामध्ये ओढ ताण जाणवते आणि हा आहे ची बॉल. याच्यामध्ये या ध्यान साधनेला आपण आपल्या संपूर्ण कुटुंबातील परिवारातील लोकांना आमंत्रित करत आहोत. ही ध्यान साधना संपूर्ण कुटुंबातील परिवारातील लोकांनी आपण एकत्र मिळून करत असू श्री गुरूंचे आशीर्वाद आपल्याला मिळत आहे. आता हा ची बॉल केलेला आपल्या समोर ठेवायचा आणि कल्पना करायची की या ध्यान साधनेला आपण आणि आपल्याबरोबर संपूर्ण कुटुंबातील उपस्थित आहे. तर चला मग सुरू करूया. दोन्ही हाताचे घर्षण करा आणि दोन्ही हाताचे घर्षण करून दोन्ही हात आपले पाठीमागे मूलाधार चक्रावर ठेवायचे आहे, म्हणजेच माकड हाडाच्या शेवटी. तिथे हात ठेवल्यानंतर एक दीर्घ श्वास घ्या, सावकाश सोडा. दीर्घ श्वास हा नाकाने घ्यायचा आणि सोडताना तोंडाने सोडायचा. मूलाधार चक्र हे पृथ्वी तत्वाशी एकरूप असून या मूलाधार चक्राचा रंग लाल आहे. या मूलाधार चक्राची देवता श्री गणेशा असून श्री गणेश चरणी मी वंदन करून विघ्नहर्ता श्री गणेशाचे हे स्थान आहे. बघा, कोणतेही कार्य करताना श्री गणेश चरणी वंदन करून त्या कार्याची आपण सुरुवात करतो तर ते कार्य उत्तमाचे पार पडते. श्री गणेशाचे स्थान असलेले मूलाधार चक्र पृथ्वी तत्वाशी एकरूप होत असून लाल रंगामध्ये एक लाल रंगाची कल्पना करा. पृथ्वी तत्वाचा लाल रंग असून आपण पृथ्वी तत्वाशी एकरूप होत आहोत. आपले मूलाधार चक्र सक्षम आणि सुदृढ होत आहे. मूलाधार चक्राशी संबंधित सर्व अवयव, दोन्ही पाय, गुडघे, घोटे, तळवे उत्तमाचे कार्य करत असून सक्षम आणि सुदृढ आहे. मूलाधार चक्राचा बीज मंत्र लमचा आपण उच्चार करणार आहोत. दीर्घ श्वास घ्या. ओम लम.
लम. लम. लमच्या स्पंदनाने आपले मूलाधार चक्र सक्षम सुदृढ झालेले असून पृथ्वी तत्वाशी आपण एकरूप झालेलो आहोत. मी सुरक्षित आहे. मी पृथ्वी तत्वाशी जोडली गेलेली आहे. ओम गण गणपतये नमः. ओम गण गणपतये नमः. एकदंताय वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. दुसरे चक्र, दोन्ही हाताचे घर्षण करा आणि दोन्ही हात आपल्या बेंबीच्या चार बोटेखाली स्वाधिष्ठान चक्रावरती ठेवा. स्वाधिष्ठान चक्रावर ठेवताना अगोदर उजवा हात आणि त्यावर डावा हात ठेवा. सावकाश डोळे बंद करा आणि या चक्राची आपण ध्यान साधना करणार आहोत. या चक्राचा रंग केसरी असून या चक्राची देवता ब्रह्मदेव व सावित्री आहे. तर चला मग आपण या चक्राची साधना करूया. दीर्घ श्वास घ्या, सावकाश डोळे बंद करा. श्वास सोडताना वमचा उच्चार करा. वम. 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 वम या बीजमंत्राद्वारे स्वाधिष्ठान चक्र माझे सक्षम आणि सुदृढ होत आहे. स्वाधिष्ठान चक्राला तुम्ही केसरी रंगाच्या प्रकाशात पाहण्याचा प्रयत्न करा. केसरी रंगाचा प्रकाश संपूर्ण आपल्या शरीराभोवती अवतरित होत असून या दिव्य प्रकाशामध्ये आपले शरीर तेजोमय होत आहे अशी कल्पना करा. स्वाधिष्ठान चक्राची देवता ब्रह्मदेव सावित्री असून हे जगाचे आधारस्तंभ म्हणजे जगाचे ब्रह्मदेव हे निर्माते आहे आणि या चक्राला म्हणजे स्वाधिष्ठान चक्र हे निर्मिती स्थान देखील आहे. हे जलतत्वकारक आहे. ओम परब्रह्म परमात्मने नमः. उत्पत्ती स्थिती प्रलयकाराय ब्रह्म हरिहराय त्रिगुणात्मक नमः. सर्व कौतुक निदर्शनाय मंत्रतंत्र सिद्ध कुरु कुरु स्वाहा. दोन्ही हाताचे घर्षण करा आणि दोन्ही हाताचे घर्षण करून आपले दोन्ही हात मणिपूर चक्र म्हणजेच बेंबीच्या वरती मणिपूर चक्रावरती ठेवा. मणिपूर चक्राची देवता श्री सूर्यदेव असून मणिपूर चक्र हे बेंबीच्या वरच्या दोन बोटेवरती आधारित असून मणिपूर चक्राचा बीजमंत्र रम आहे आणि पिवळ्या रंगामध्ये पहा, हा पिवळ्या रंगाचा दिव्य प्रकाश आपल्या शरीराभोवती पसरत आहे अशी कल्पना करा. या मणिपूर चक्राची देवता श्री विष्णू आणि लक्ष्मी देखील आहे. तर मणिपूर चक्राची साधना करताना तुम्ही कल्पना करा, आपल्या शरीराभोवती पिवळ्या रंगाचा दिव्य प्रकाश पसरला असून त्या दिव्य तेजोमय प्रकाशामध्ये आपले शरीर पूर्ण ऊर्जांकित होत आहे. तर या बीजमंत्र रमद्वारे आपण हे चक्र ऊर्जांकित करणार आहोत, जागृत करणार आहोत. दीर्घ श्वास घ्या आणि श्वास सोडताना रम या बीजमंत्राचा उच्चार करावा. रम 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 या बीजमंत्राद्वारे मणिपूर चक्र सक्षम सुदृढ झालेले असून मणिपूर चक्राची देवता श्री विष्णू आणि लक्ष्मी तसेच सूर्यदेव देखील आहे. माझे मणिपूर चक्र दिव्य तेजाने भरभरून वाहत असून मणिपूर चक्राद्वारे माझ्या सर्व इच्छा मजबूत आणि दणकट होत असून त्या परिपूर्ण होत आहे. मणिपूर चक्र सक्षम आणि सुदृढ झालेले आहे. मणिपूर चक्रातील पूर्ण कार्य उत्तमरित्या चालू असून सूर्यदेवांची कृपा मला यामार्फत प्राप्त होत आहे. दोन्ही हाताचे घर्षण करा आणि दोन्ही हाताचे घर्षण करून आपले दोन्ही हात अनाहत चक्रावर, अगोदर डावा त्याच्यावर उजवा अशा तऱ्हेने हात ठेवावे.
अनाहत चक्र हिरव्या रंगामध्ये पाहण्याचा प्रयत्न करा. आपल्या शरीराभोवती अनाहत चक्र हिरव्या रंगामध्ये एक चक्र फिरत असून आपण त्यामध्ये ध्यान साधनेला बसलो आहोत अशी कल्पना करा. सावकाश दीर्घ श्वास घ्या आणि श्वास सोडताना यम या बीज मंत्राचा उच्चार करूया. यम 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 या बीजमंत्राद्वारे अनाहत चक्र सक्षम सुदृढ होत असून अनाहत चक्र हे वायुतत्वकारक आहे. शिवशक्तीची कृपा आपल्याला भरपूर प्रमाणात प्राप्त होत असून पवनपुत्र हनुमानजीची कृपाही आपल्याला प्राप्त होत आहे. येथील सर्व इंद्रियांचे कार्य उत्तमरित्या चालू असून ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. कल्पना करा, अनाहत चक्राद्वारे माझे हृदय प्रेम, आनंद आणि आदराने भरभरून वाहत असून दुसऱ्यांप्रती आणि स्वतःप्रती मला प्रेम, आदर आणि विश्वास आहे आणि प्रेमानेच जग जिंकता येतं. या कल्पनेने आपण सर्वांशी प्रेमाने, ममतेने आणि आदराने वागणूक करत आहोत. दोन्ही हाताचे घर्षण करा आणि दोन्ही हाताचे घर्षण करून
दोन्ही हात आपले कंठचक्र म्हणजेच घशाच्या इथे, कंठाच्या इथे ठेवावे. कंठचक्राचा मंत्र आहे हम, ह वर अनुस्वार हम. दीर्घ श्वास घ्यावा आणि श्वास सोडताना हम या बीज मंत्राचा उच्चार करावा. हम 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 या बीज मंत्राद्वारे माझे कंठचक्र म्हणजेच विशुद्धीचक्र कार्यान्वित ऊर्जान्वित होत असून मला सरस्वती मातेचे, शारदा मातेचे भरभरून आशीर्वाद प्राप्त होत आहे. कंठचक्रामार्फत माझी वाणी गोड आणि मधुर होत आहे. आता दोन्ही हाताचे घर्षण करावे आणि दोन्ही हाताचे घर्षण करून आपले दोन्ही हात आज्ञाचक्रावर ठेवून दीर्घ श्वास घ्या. श्वास सोडताना ओमचा उच्चार करा. ओम ओम या बीजमंत्राद्वारे माझे आज्ञाचक्र कार्यान्वित होत असून आकाश तत्वाशी एकरूप आणि समृद्ध होत आहे. ओम या बीजमंत्राद्वारे माझ्या आज्ञाचक्रामार्फत मला माझ्या गुरूंचे आशीर्वाद प्राप्त होत असून माझे दिवसेंदिवस सर्व प्रकारचे क्रिया कर्म कार्य उत्तमाोत्तम होत आहे आणि मला गुरूंचे आशीर्वाद कृपा प्राप्त होत आहे. माझ्याद्वारे माझ्या कुटुंबातील सर्वांनाही ही कृपा प्राप्त होत आहे. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. दोन्ही हाताचे घर्षण करून आता दोन्ही हात आपले सहस्रार चक्र म्हणजे मस्तकाच्या दोन्ही बाजूनी सावकाश ठेवावे, फक्त मस्तकाला टच न होऊ देता. ओम ओम. माझे सहस्रार चक्र वैश्विक शक्तीच्या ऊर्जाने कार्यान्वित होत असून ब्रह्मांडाशी एकरूप आणि विस्तृत होत आहे. माझ्या सहस्रार चक्रातील सर्व अवरोध अडथळे समाप्त झाले असून मला देवाधिदेव महादेव सर्व देवी देवतांचे भरपूर आशीर्वाद प्राप्त होत आहे. ओम परब्रह्म परमात्मने नमः. उत्पत्ती स्थिती प्रलयकाराय ब्रह्म हरिहराय त्रिगुणात्मक सर्व कौतुक निदर्शनाय नमः. ओम मंत्र तंत्र सिद्ध कुरु कुरु स्वाहा. आता सावकाश दोन्ही हात आपल्या डोक्यापासून पायापर्यंत हळूहळू हळू खाली घेऊन येऊन जमिनीवरती टच करावे आणि स्वतःला एक नमस्कार करावा. पुन्हा एकदा दोन्ही हात डोक्यापासून खाली खाली घेऊन येऊन जमिनीला टच करावे आणि स्वतःला एक नमस्कार करावा. जय जय रघुवीर समर्थ, जय सद्गुरू. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका ध्यान साधनेत. जय सद्गुरू.